नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केटमध्ये आपलं स्वागत आहे. आज वार सोमवार, कोपरगाव मार्केटमध्ये आलेलो आहे मित्रांनो आपण. ही बघा मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा. मित्रांनो बघा, भरपूर गाई आलेल्या आहे मार्केटमध्ये. नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार दादा, बोला. आकाश रोहिंशूर,
आकाश रणशोर, राहणार धारणगाव.
राणा धारणगाव.
आज किती गाई आणलेल्या आहे मार्केटमध्ये?
अकरा आणेल दादा.
अकरा गाई आणलेल्या आहे.
हो,
बघा मित्रांनो, अकरा गाई आणलेल्या आहे. कशा आहेत गाई?
पहिलं दादा सगळ्या गाई, सगळ्या गाई पहिलं दादा, पहिलं रुई.
सगळ्या गाई पहिलं रुई. ही गाय कशी? पहिलं रुई. दाताला कशी?
चार दात.
चार दाते. काय किंमत सांगितली तिची?
सांगायला लाख रुपये.
एक लाख रुपये. मार्केट वाढलंय का आज?
नाही नाही, मार थोडं मागं पुढेच.
बरं आहे बा. हा हा लाख रुपये.
हो, बरं आहे.
काय होईल फायनल? एक ऐंशी हजार रुपये होईल का?
फायनल ऐंशी होऊन दादा. व्यवहाराला बसला थोडं मागं पुढं करून.
ही कशी?
ती दुसऱ्यांदा दादा.
दुसऱ्यांदा आहे का?
हो, सहा दात.
दाताला कशी? सहा दाते. हिची काय किंमत सांगितली?
नव्वद सांगा.
नव्वद हजार रुपये सांगायला आहे. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल.
दुधाला कशी चालत?
वीस प्लस चालायला पाहिजे.
वीस प्लस.
हो,
बर. ही कशी?
पहिलं रे दादा.
पहिलं रोय का? बघा मित्रांनो,
पुढं आकाश
हिला कशी? ही कशी दाताला?
दाताला चार दात.
चार दाते. हिची काय किंमत सांगितली?
नव्वद हजार सांगायला आहे.
नव्वद हजार रुपये सांगायला आहे. व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाईल. ही एक आहे अजून आपली.
बघा मित्रांनो, ही पण आपलीच आहे का? वाडा बरं दादा गाई. ही कशी आहे?
पहिलं रे दादा.
पहिलं रुच आहे का?
हो, चार दात आहे.
दाताला कशी? चार दात आहे का?
हो, सांगायला लाख रुपये.
काय किंमत सांगितली हिची? एक लाख रुपये. व्यवहार चालू कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
कमी जादा होऊन नव्वदला होईल.
नव्वदला. आणि दुधाला कसं चालेल?
वीस प्लस चालायला पाहिजे.
वीस प्लस चालेल का?
एक आहे.
ही कशी?
पहिलं रे दोन दात.
पहिलं दोन दात.
हो, तिला टाइम दहा बारा दिवस टाइम.
किती टाईम येईल? दहा बारा दिवस टाईम आहे. काय सांगितले हिची?
सांगायला साठ हजार रुपये कमी जादा होऊन जाईल.
साठ हजार रुपये. किंमत जादा होऊन जाईल.
हो,
बघा मित्रांनो, साठ हजार रुपये.
एक आहे.
ही कशी?
पहिलं रे चार दात.
चार दात. हिचे काय सांगितले?
सांगायला एक दहा कमी.
जादा होऊन जाईल.
एक लाख दहा हजार रुपये सांगायला, कमी जादा होऊन जाईल.
सांगायला कमी जादा होऊन जाईल.
बघा मित्रांनो, आज जरा जास्तच किमती दिसू राहील काय.
थोडं मागे पुढे होऊन जाईल दादा बसला.
हा चाल,
ही पहिलं रुई चार दात खाली झालेली जनलेली.
चार दाते खाली झालेली, जनलेली का?
हो हो सत्तर हजार रुपये सांगायला, कमी जादा होऊन जाईल.
काय किंमत सांगितली तिची? सत्तर हजार रुपये सांगायला आहे का? कमी जादा होऊन जाईल का?
हो दादा, अजून काही घरी काय आपल्या?
जनलेली का?
हो,
किती दिवसात जनलेली?
परवा दिवशी
परवा दिवशी. किती लिटरची कव आहे आता?
चौदा लिटर होते.
चौदा लिटरवरती. काय होईल हिची फायनल?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. आणि खाली काय कारवडे गोर आहे?
कारवड.
कारवडे. घरी पण गाई आहे का?
हो, घरी चार पाच गाई, चार पाच गाई अजून.
घरी किती? चार पाच गाई. कुठं आला आपला पत्ता?
धारणगाव रोड.
दारंगाव रोडला. बरं ठीक आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
पंच्याण्णव झिरो तीन बावीस ब्याऐंशी.
पंच्याण्णव झिरो तीन बावीस ब्याऐंशी. गुड्डू शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाय आणलेलं आहे गुड्डू शेठ मार्केटमध्ये?
आज गाय आणले सतरा अठरा गाय आहे आज.
सतरा अठरा गाई आहे का? सगळ्या गाई आपल्याच आहे या इकडे दिसते या आपण या जाणलेल्या आहे का?
हो, या जनलेले इकडे बांधलेले आहे त्या. हो, जनलेले.
या किती दिवस या कशा यांच्या खाली वासरा कुठे?
हे आता दोन दोन दिवस झाले कारवडी सगळ्यांखाली काय बच्चे इकडे बांधले.
ते बच्चे तिकडे आहे का?
हो हो, ही दुसऱ्यांदी जनलेली.
दोन दोन दिवसात जाणलेलं आहे का? ही किती वेळा जाणलेली? दुसऱ्यांदी.
हो, दाताला कडदात करते.
दाताल कशी? म्हणजे तिसऱ्या चौथ्या येतात आहे का दुसऱ्या?
नाही, ही दुसऱ्या वितामध्ये, या दुसऱ्या दुसऱ्या विताचे आहे तिन्ही.
या तिन्ही दुसऱ्या होत्या. हिची काय किंमत सांगितली गुड्डू शेठ?
यांचा पंच्याहत्तरचा भाव आहे ठीक आहे.
पंच्याहत्तरचा. काय होईल एक फायनल यांची तिघींची?
फायनल एकाहत्तर होऊन जाईल.
एकाहत्तर. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये तिची किंमत. कशी आहे चिकावा का ती? किती लिटर चिकावाची?
शिकावाची सगळ्या टोटल.
वीस प्लस चालते का सगळ्या?
हा, चार चार वीस प्लसच्या चालतील सगळ्या.
सगळ्या क्वालिटी पाहिजे मित्रांनो. बघा चांगलं आहे गाई, खात्रीशीर गाई आहे.
इकडं पण एक जनलेली, बाकी सगळे गाबणे.
ही पण जाणलेली का? या किती वित्त जनली जाणलेली?
तिसऱ्यांदी जनलेली.
तिसऱ्यांदा. हिच्या खाली काय आहे?
हिच्या खाली गोरा झालेला आहे.
गोरा झालेला आहे का तो? हिची काय किंमत सांगितली?
हिची किंमत सांगायला पंचेचाळीस हजार रुपये.
पंचेचाळीस हजार रुपये.
थोडी दमलेली त्यामुळे रेट कमी आहे.
व्यवहार
काय असतं माहिती का, आपण किमती सांगतो, काही कस्टमरचे मला कॉल येते तर शेठ तुम्ही फोनवरती वेगळी किंमत सांगत्या आणि तुम्ही लाईव्ह आल्यानंतर जास्त किंमत सांगता, तर क्वालिटी पाहून भावी.
दमलेली असल्यामुळं. हा हा बरोबर आहे. हा
आता या ज्या गाई इकडे बांधलेले यांचा पंच्याहत्तरचा भाव सांगितला, एकाहत्तरने फायनल.
हा बरोबर आहे.
क्वालिटी तशी. आता हिची क्वालिटी थोडीशी डाऊन आहे, तब्येतीमुळं तब्येतीमुळं वीक झालेली, त्यामुळे तिची किंमत आपण रेट कमी सांगतोय.
बघा मित्रांनो, ही थोडी तब्येतीवर थोडी का हे झालेली, जाम झालेली, कमी. हा बरोबर.
त्याच्यात पण कमी जास्त होऊन जाईल. क्वालिटी पण भावी.
पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे मित्रांनो, जनलेली का.
आपल्याकडे हर एक प्रकारची गाय तुम्हाला पाहायला भेटल. काही कस्टमरचे ते कॉल येते, मग ते म्हणते शेठ तुम्ही कॉलवरती असं सांगत्या, इथं युट्यूब चॅनलला तुम्ही ह्यो रेट सांगत्या. क्वालिटी पाहून भावी. आता ह्या ज्या गाई बांधलेल्या या प्युअर टॉपच्या गाई एकदम काय
बघा मित्रांनो, ही कशी आहे?
प्युअर. आता पहिलं वासर आहे सगळे.
पहिलं कारवडी का? ही पहिलं वासरीची काय किंमत सांगितली इकडली?
यांचा पंच्याण्णवचा भाव आहे सांगायला.
पंच्याण्णवचा. बघा मित्रांनो, यांचा पंच्याण्णव.
हो, प्युअर टॉपच्या गाई आहे.
दाताल कशी? दाताल कशी?
दाताला सहा सहा दात आहे.
सहा सहा दात एक दोन्ही दोन्ही.
ही चार दात आहे, सहा दात झाली.
हा, एक चार दात एक सहा दात झालेली. बघा मित्रांनो, काही टॉप क्वालिटीची आहे दोन्ही दोन्ही. गुड्डू शेट बरोबर सांगितलं, क्वालिटी पाहूनच मार्केट ठरवलं जातं. बघा गुड्डू शेट, ही गिर क्रॉस मध्ये हिची काय सांगितली?
ही गिर क्रॉस मध्ये. हिचे पंचावन्न हजार रुपये.
किती वेळ येतात ही?
ही दुसऱ्या वेतामध्ये.
दुसऱ्या वेतात. ही दाताला कशी?
दाताला सहा दाते.
सहा दाते. बघा मित्रांनो, ही कशी?
ही पहिला रोका रोड आहे.
पहिल्या कारवडे, चार दात.
चार दात.
किती टाइम हिला?
हिला आठ दहा दिवस बाकी.
आठ दहा दिवस कच्ची. काय सांगितली हिची किंमत?
साठ हजार रुपये.
साठ हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल.
कमी जास्त होऊन जाईल.
बघा मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत आहे. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. हिची काय कितव्यांदा ही?
ही दु दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्या वेतात आहे.
हिचे पंच्याऐंशी हजार आहे सांग.
पंच्याऐंशी हजार रुपये. व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. आणि दाताला कशी ती?
ही तीन महिन्याची लागलेली काय, चेक करून.
ती दाताला कशी?
ती कडदात करते.
कडदात करते. तीन महिन्याची चेक करून ये.
हो, चेक करून ये.
का म्हण पार्टी?
खाली दूध आहे.
किती दूध?
दहा बारा लिटर दूध आहे तिला.
दहा बारा लिटर दूध आहे मित्रांनो. बघा, तीन महिने तपासून ये. काय किंमत सांगितली?
तिचे पंचावन्न हजार आहे सांगायला.
पंचावन्न हजार रुपये. शेवट काय होईल हिची? एक पंचेचाळीस होऊन जाईल.
पंचेचाळीस होऊन जाईल.
बघा मित्रांनो, गुड्डू शेटकडं पंधरा सोळा गाई आहे, जनलेले आहे तीन चार, बाकीच्या मांडीवरती काही गाभण आहे, प्युअर टॉपच्या गाई आहे.
प्युअर टॉपच्या गाई असते आपल्याकडे.
गुड्डू शेट, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे शहात्तर सहासष्ट सतरा एकोणनव्वद सोळा.
चालेल गुड्डू शेट, धन्यवाद. बबलू शेट नमस्कार.
हा नमस्कार.
अं, आज किती गाई आणलेले मार्केटमध्ये?
आज अं, थोडं मार्केट थंड असल्यामुळं तीनच आणले आज.
मार्केट कमी आहे का आज?
हा, थोडं थंड आहे त्याच्यामुळं.
हा हा काही मी तर ब- आता किमती बघितल्या, भरपूर किमती आहे आज.
नाही, तसं नाही, शेतकऱ्याचं म्हणजे थोडंसं
हा हा शेतकरी कमी, ग्राहक कमी, बरोबर.
शेतकरी कमी, ग्राहक थोडं कमी आहे.
ही कशी जनलेली?
ही जनलेली खाली वासरू.
किती दिवसात जनलेली?
तीन दिवस झाले.
तीन दिवस झाले. किती लिटरची कवर आहे आता?
ए हा, आता सतरा अठरा लिटर थंड आहे.
कितीची कवर ती? सतरा अठरा आत्ता
हो, आता सतरा अठरा थंड आहे तिला, अजून वाढेल ती.
लगेच सतरा अठरा लिटर आहे आणि परत वाढल पण. काय किंमत सांगितली हिची?
तिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगा.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, कमी जादा होतो.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये. काय खाली कारवड आहे का? बघा मित्रांनो, कारवड आहे. ही कशी बबलू शेट, जनलेली का ही? क्वालिटी वेगळी तिची, क्रॉसमध्ये.
हो, ही क्रॉस मध्ये थोडीशी काय सोड रे हो. म्हणजे आ, एखाद्याला दूध खाण्यासाठी घरी चांगली.
हा हा घरी दूध खाण्यासाठी.
हा, चांगली गाय, क्वालिटीची गाय आहे.
बघा मित्रांनो, घरी दूध खाणे क्वालिटी, दुधाला दुधाला क्वालिटी राहील मित्रांनो.
म्हणजे दूध खाण्यासाठी.
बघा, काय किंमत सांगितली बबलू शेट तिची?
हिचे एकावन्न हजार.
एक्कावन्न हजार रुपये. कमी जादा होऊन जाईल.
हा, थोडं होऊन जाईल.
ही कशी आपली? अजून कोण आहे तिसरी?
दुसरी ती बांडी वासरी.
ती बांडी तर आपली का?
इकडे चार दात वासरी ती.
ही बघा, ही पण आहे. ही जनलेली का? ही गाभण आहे का? ही चार दात गाभण आहे मित्रांनो. बघा, हिची काय किंमत सांगितली?
हिचे पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी हजार रुपये.
हा, कमी जादा होतो.
व्यवहार झाले कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये, चार दाते.
क्वालिटीची वासरी, चार दात आहे, ब्रँड वासरी.
बघा बबलू शेठ, आपला कॉन्टॅक्ट नंबर?
अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याहत्तर एकोणचाळीस नव्याण्णव.
अठ्ठ्याण्णव पन्नास चौऱ्याहत्तर एकोणचाळीस नव्याण्णव. चालेल बबलू शेठ, धन्यवाद.
नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा.
नमस्कार नमस्कार. दीपक सुभाष पगारे, राहणार चितळी.
पगारे, राहणार चितळी. आज किती गाय आणलेले मार्केटमध्ये?
आज अ, दहा गाई आणलेले आहे.
दहा गाय आणलेले आहे.
हो, ही ही तांबडी गाय वीस प्लस.
या गाई दिसतंय कशी तांबडी गाई? वीस प्लस. किती दिवस बाकी हिला?
हो, तिला आठ दिवस बाकी.
आठ दिवस बाकी.
हो,
बघा मित्रांनो, किती वेळ येतात ती?
ही तिसऱ्या वेतात खाली होईल.
तिसऱ्या वेतात खाली होईल मित्रांनो.
हो,
बघा, आठ दिवस बाकी, वीस प्लस दूध आहे. गाई मोठ्या आहे मापाची मित्रांनो. बघा, ही कशी जनलेली?
ही जनलेली.
किती दिवसात झाली?
हा, सोळा लिटर आठ आठ देती, आठ आठ देती.
एक टायमाला आठ आठ लिटर दूध आहे.
हो हो हो.
सोळा दिवस सोळा लिटर दूध आहे. काय किंमत सांगितली तिची?
तिचे काय नाही सांगायला पंचावन्न हजार रुपये.
पंचावन्न हजार रुपये.
हो, तर तिसरा दिवस आहे जणू.
किती दिवसात झाली? तिसरा दिवस. खाली काय कालवड आहे.
खाली कालवड आहे, कालवड.
बघा मित्रांनो, खाली कालवड आहे. तीन दिवस झाले जणून. तिला किती दिवस बाकी म्हणले?
तिला आठ दिवस बाकी.
आठ दिवस. तिची काय किंमत सांगितली?
तिचे सांगायला पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार रुपये. वर झालं, कमी जादा होऊन जाईल.
हा, होईल कमी.
ही कशी जनलेली का?
ही जनलेली.
ही किती दिवसात जनलेली?
हो, ही सकाळी जनली पहाटे.
सकाळी पहाटे जनली. बघा मित्रांनो, हिच्या खाली काय कालवड.
कालवड झाली. हो,
ही किती वेतात खाली झालेली?
तिसऱ्यांदा खाली झालेली.
तिसऱ्यांदा.
हो,
तिसऱ्यांदा खाली झालेली. काय किंमत सांगितली तिची?
तिचे सांगायला पासष्ट आहे.
पासष्ट हजार रुपये. व्यवहार चालू, कमी जादा होऊन जाईल मित्रांनो.
कमी जादा होईल, बरोबर.
पासष्ट हजार रुपये व्यवहार चालू, कमी जादा होऊन जाईल. हिची काय?
तिचे सांगायला साठ हजार.
साठ हजार रुपये. किती वेळ येतात ही?
ही दुसरे.
दुसऱ्या वेतात आहे का? तर साठ हजार रुपये सांगायला आहे. दुसऱ्या वेतात. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद बासष्ट चाळीस एकोणावीस.
शहाण्णव एकोणनव्वद बासष्ट चाळीस एकोणावीस.
दीपक पगारे.
धन्यवाद. हो. बघा मित्रांनो, भरपूर गाई आलेले आहे मार्केटमध्ये.
पोटात गेली होय.
मार्केट फुल जाम मित्रांनो. बघा.
शेतकरी बाई नमस्कार.
नमस्कार. आज किती गाय आणलेले आहे?
चार पाच आहे, त्यांची मुलाखत घ्यायला.
चार पाच गाई आहे का? बघा मित्रांनो.
नाही बोलणार आहे ना.
नाही नाही, मला मला
नमस्कार.
नमस्कार.
आज किती गाय आणलेले आहे?
आज अ, पाच सहा आहे ना.
पाच सहा गाई आहे का? कशा आहे, किती वेळ येतात ते?
सगळ्या पहिलं रुई.
सगळ्या पहिलं रोई का? बघा मित्रांनो, पहिले ही गाय कशी मांडीवरती.
ही मांडीवर आहे.
बघा मित्रांनो, काय पहिलं येतात ते. दाताला कशी?
दोन दात.
दोन दात. दोन दात वासरी. किती दिवस टाइम येईल?
आठ दिवस.
आठ दिवस. काय किंमत सांगितली याची?
सांगायला सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
समोर आल्यावर कमी जादा होईल.
यो जोडा आपलाच आहे का?
आपलाच आहे.
वाडा बरं सेट.
तरी येतील तर.
या जोड्याची काय सांगितली?
या जोड्याचे एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस हजार रुपये जोड्याची. किती आहे? दुसरे दुसरे येतात एक पहिलं दुसरे?
हो, पहिले पहिले.
पहिलेच एक दोन्ही.
हा, दोन दोन दाती.
बघा मित्रांनो, दोन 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 दाते पहिलं वेतात ते. त्यांचे काय सांगितले? एक लाख तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये कमी जादा होऊन जाते.
कमी जादा होऊन जाईल. अजून कोणती आहे आपली?
ठीक आहे.
ही पण आपलीच आहे का? ही किती वेळात आहे?
पहिलं रुये.
पहिलं रोय. ही दाताला कशी?
ही दोन दात, दोन दाती.
दोन दाते. किती दिवस टाईम हिला?
तुला दहा दिवस टाईम आहे.
दहा दिवस टाईम आहे. हिची काय किंमत सांगितली?
तिची पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार रुपये.
बरोबर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगितले का? हिचे व्यवहार झाले कमी जादा होऊन. ही आपलीच आहे का?
कमी जादा. ही जनलेली, काल रात्री जनलेली.
खाली झालेली आहे का? बघा मित्रांनो, काल रात्री जनलेली. किती वेळात जनलेली?
दुसऱ्यांदी.
दुसऱ्यांदा जनलेली. बघा मित्रांनो, दुसऱ्यांदा जनलेली, सहा दात.
सहा दहा. खाली कारवड आहे.
खूप मोठ्या मापाची गाय आहे. खाली कारवड आहे मित्रांनो. बघा, काय किंमत सांगितली हिची?
ती सत्तर हजार रुपये.
सत्तर हजार रुपये. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल.
कमी जादा होऊन जाते.
बघा मित्रांनो, सत्तर हजार रुपये किंमत सांगितली. व्यवहार चालेल, कमी जादा होऊन जाईल. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा चोवीस चौतीस.
शहाऐंशी एकोणसत्तर सतरा चोवीस चौतीस. धन्यवाद. नमस्कार.
राम राम.
आज किती गाय आणलेले मार्केटमध्ये?
सात.
सात गाय आणलेले आहे. बघा मित्रांनो, सात गाय आणलेले आहे. ही कशी जनलेली?
ही जनेले.
किती वेळ येतात खाली झालेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
आता सहा दात.
सहा दात आहे का? खाली काय हिच्या?
गोर.
गोर. हिची काय किंमत सांगितली?
तिचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. किती दिवसात जनलेली?
हे शुक्रवारी झाले.
शुक्रवारी जनलेली. बघा, दुधाव किती आता?
अठरा.
अठरा लिटर दूध आहे. बघा मित्रांनो, अठरा लिटर दूध आहे. ही कशी जनलेली का?
ही जनेले.
ही किती वेळात जनलेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. खाली काय हिच्या?
गोर.
गोरज आहे का? दाताला कशी?
सहा हजार.
सहा दात. हिची काय सांगितली किंमत?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. एक फायनल काय होईल हिची?
सत्तर.
सत्तर हजार रुपये होऊन जाईल. बघा मित्रांनो, पंच्याहत्तर हजार रुपये किंमत सांगितली, सत्तर हजार रुपयाला होऊन जाईल. ही कशी आहे?
ती जनेले, काल जनेले.
ही काल जनलेली. हिच्या खाली काय?
कारोड.
किती वेळात खाली झालेली?
दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा खाली झालेली. हिची काय किंमत सांगितली?
सत्तर.
सत्तर हजार रुपये. हिची काय होईल फायनल? एक पासष्ट हजार रुपयाला होऊन जाईल.
पासष्ट.
बघा मित्रांनो, कोण खरेदी करायची आज बघा. ही कशी आहे?
माझ्यावरची दुसऱ्यांदा.
दुसऱ्या येतात मांडीवर आहे मित्रांनो. बघा किती दाताला कशी?
सहा हजार.
सहा दात आहे का? हिची काय किंमत सांगितली?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. व्यवहार होत आले, कमी जादा होऊन काय होईल एक फायनल?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये. बघा मित्रांनो, ही कशी आहे?
गाभण आहे.
का बने? किती वेळ ती?
हा, चार दात.
चार दात पहिलं रे का? बघा मित्रांनो, चार दात पहिलं. हिची काय किंमत सांगितली?
सत्तर.
सत्तर हजार रुपये. दाताला कशी?
चार दात.
चार दात. ही कशी?
ही चार दात.
चार दात आहे का? हिची काय सांगितली किंमत? सत्तर हजार रुपये. ही पण आपलीच आहे का? आम्ही ही किती वेळ येतात ते?
तिचे पंच्याहत्तर.
हिचे पंच्याहत्तर हजार रुपये. किती वेळ येतात ते?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
सहा दात.
सहा दात आहे. बघा मित्रांनो, किती दहा एक गाय असतील?
सात.
सात सात गाई. बघा मित्रांनो, सात गाई आहे. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
या शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी.
शहाण्णव झिरो चार अठ्ठ्याण्णव सत्तावीस त्र्याऐंशी. बघा मित्रांनो, कोणाला गाई खरेदी करायची असेल संपर्क करा, खात्रीशीर गाई मिळतील. धन्यवाद. मित्रांनो बघा, भरपूर गाई आलेल्या आहे. नमस्कार, किती गाई आहे आज?
नमस्कार या. आज का दोनच राहिले भाऊ.
दोनच गाई राहिले. विक्री झाले का?
विक्री झाले.
किती गाई विक्री झाले?
चार.
चार गाई विक्री झाले. कशा होत्या पाराट्या?
जनेल जनेल.
जणेल होत्या का? ही कशी?
ही जनेली.
किती वेळात जणलेली?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा. दाताला कशी?
सहा दहा दे, सहा दहा.
सहा दाते. बघा मित्रांनो, काय आहे खाली?
कारवडी.
कारवड आहे का? काय किंमत सांगितली याची?
सांगायला बेचाळीस.
बेचाळीस हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
होऊन जाईल.
ही कशी?
ही का बने?
गाभण आहे. किती महिन्याची गाभण आहे?
चार महिन्याची.
चार महिन्याची.
मी परत घेईल लागलं तर बोलणार आहे मी.
काय सांगितली तिची?
तिचे पस्तीस हजार. सहा दहा.
पस्तीस हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. कमी कॉन्टॅक्ट नंबर सांगा आपला.
नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सत्तावीस चाळीस सत्तावीस चाळीस.
नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सत्तावीस चाळीस. चालन, धन्यवाद.
नाही बघू ते.
नमस्कार, आज किती गाय आणलेले?
नमस्कार. आहे आठ आहेत.
आठ गाय. कशा आहे?
सगळ्या तपासून आहे पाच.
सगळ्या तपासून आहे का? ही गाय आपलीच आहे का?
हा,
जाणलेली का? किती वेळात खाली झालेली?
तिसऱ्यांदा एक.
तिसऱ्यांदा. काय हिच्या खाली?
कारवडे.
कारवड आहे का? कि- किती दिवस झाले जाणून?
महिना झाला.
महिना महिना झालेला आहे. बघा मित्रांनो, काय दूध किती आता तिला?
चौदा लिटर दूध.
चौदा लिटर पक्क दूध आहे. काय किंमत सांगितली?
पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. काय होईल एक फायनल?
महिना चाळीसच्या वर.
चाळीसच्या वर होऊन जाईल. ही कशी आहे?
हे तपासून आहे सगळे.
किती महिन्याची तपासून या?
सगळ्या चार चार महिने.
चार चार महिन्याची. काय किमती यांच्या? रेंज काय?
हे सर सगळं बेचाळीसचा भाव आहे.
सर सगळं बेचाळीसचा भाव आहे बघा मित्र. इथपर्यंत आहे का? बेचाळीसचा भाव आहे बघा मित्रांनो सगळ्यांचा.
बेचाळीसचा भाव आहे मित्रांनो बघा. दादा आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
बहात्तर अठरा त्रेचाळीस नव्याण्णव बहात्तर.
बहात्तर अठरा नव्याण्णव.
त्रेचाळीस नव्याण्णव बहात्तर.
धन्यवाद. बघा मित्रांनो, तपासून गाई घ्यायच्या असेल संपर्क करा, सगळं तपासून ये बघा.
काय गडाला पुढे गणीचं गांधी हातात.
पवार शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज किती कारोडे आणले?
आज दहा आणले.
दहा कारोडे आणले. कसे आहे गाभण आहे का बा सगळ्या लागवडी वगैरे आदत आहे का दोन दात?
नाही, लागवडी योग्य आहे.
कसे आहे?
आता दोन दात.
आदात दोन दात. हे कसे आहे?
हे सगळ्या दोन दा आधा ते आठशे सगळ्या आदत.
सगळ्या आदात आहे का? काय किमतीचे आहे या?
किमती सांगायला तीस हजार अठ्ठावीस हजाराची किंमत आहे, कमी जास्त होईल.
बघा मित्रांनो, तीस हजार अठ्ठावीस हजार रुपये किंमत आहे. सांगायला किंमत आहे, कमी जादा होऊन जाईल. कोणाला घ्यायची असेल तर बघा. किती कारवडी आपल्या?
दहा.
दहा. अजून कुठं आहे?
ते काय बांधेल इकडे
ते बांधील आपल्याच आहे का? बघा मित्रांनो, कारवडी घ्यायच्या असेल संपर्क करा. यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला जाईल. सांगा बरं आपला कॉन्टॅक्ट नंबर.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा.
सत्त्याण्णव चौसष्ट छप्पन नव्याण्णव चौदा. चालन, धन्यवाद. बघा मित्रांनो, कोणाला कारवडी खरेदी करायची असेल संपर्क करा. बघा मित्रांनो, मित्रांनो बघा
असा विषय मला नाही रे.
मित्रांनो शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असेच नवनवीन व्हिडिओ येत राहतील.
बघत राहा व्हिडिओ मित्रांनो. तपासून आहे का? चार महिन्याची. बघा मित्रांनो, चार महिन्याची. दूध दूध दहा लिटर पक्का आहे का? काय दाताल कशी?
दाता जात अजून चार महिने.
कडदाते. किती महिने तपासून आहे? चार महिन्याची. काय किंमत सांगितली? चाळीस हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल. बघा मित्रांनो, काय किंमत सांगितली? किंमत काय सांगितली बाबा?
चाळीस.
चाळीस हजार रुपये. काय होईल एक फायनल? कमी जादा होऊन जाईल. दादा, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट झिरो सत्याहत्तर तीनशे चौदा.
पंच्याण्णव एकसष्ट झिरो सत्याहत्तर तीनशे चौदा. चालेल ना, धन्यवाद. बघा मित्रांनो, तपासून घ्यायचे अजून चार महिने संपर्क करा.
दुधाची गॅरंटी धरून मॅडम. आता दोन दात.
नमस्कार दादा,
नमस्कार.
कशा आहे गारवडी?
आता दोन दात.
आधा दोन दात.
हा,
काय गाभण आहे का बा- ये भरून एक एक महिना भरून झालेला आहे मित्रांनो.
महिना महिना झाला. बरोबर.
बघा, काय किंमत सांगितली दादा यांची?
यांचे सांगायला पंच्याहत्तर आहे.
सांगायला जोड्याची पंच्याहत्तर हजार रुपये. व्यवहार झाले, कमी जादा होऊन जाईल.
हा, कमी जास्त होऊन जाईल.
किती, दोनच आहे का?
नाही, अजून आहे ना आपल्या सहा आहे ना.
सहा आहे का? अजून कोणते आहे?
ते पण आपल्या त्याच्या ना.
या पण आपल्याच आहे का?
हा, त्या आपले.
बघा मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा दादा.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद ऐंशी चौसष्ट.
नव्याण्णव एकवीस एकोणनव्वद ऐंशी चौसष्ट. चालन दादा, धन्यवाद. मित्रांनो, शेतकरी साहेब कृषी मार्केट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघा मित्रांनो. धन्यवाद.